अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा विषय आहे, तो मी आज घेऊन आली आहे आणि तो सगळ्यांना सांगते आहे. स्वामी सेवा करा, निरोगी राहा, हसत राहा, आनंदी राहा एवढं सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण आपला आजचा दिवस खूप आनंदी जावो हीच प्रार्थना मी स्वामी महाराजांच्या चरणी करते. आता आपला गुरुवार जो असतो, गुरुवारच्या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की आपण गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का आणि धुत असो तर त्याच्याने काय होतं, किंवा जड काम जे असतात आपल्या घरातली म्हणतात की ते करू नयेत असं सांगितलं जातं, पण का करू नयेत, कि किंवा मग आपल्या घरातली फरशी असते, फरशी साफ करायची नाही गुरुवारी असं बोललं जातं. बरेच प्रश्न असतात महिलांचे. किंवा मग मासिक पाळी असते बघा, मासिक धर्म असेल तर चौथा दिवस असतो, तो चौथा दिवस गुरुवार येतो, मग मी केस धुवू की नको हा प्रश्नसुद्धा निर्माण होतो. बऱ्याच महिला गुरुवारी केस धुत असतील, त्यांना खूप उपयुक्त अशी माहिती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ती तू पूर्ण ऐका, तुम्हाला ते समजून जाईल की का नको म्हणत असतात, त्याच्या मागे मागचे कारण काय. तर आजच्या व्हिडिओ विषयाकडे वळते. आजचा विषय आहे की गुरुवारी आपण केस धुवायचे का? पहिला जो प्रश्न असतो मनात, तर मी तुम्हाला सांगेन केस धुणं म्हणजे काय. आपण डोकं जे असतं, आपलं केस असतात ते हलकं करत असतो. आपण काय बोलतो बघा, डोकं हलकं वाटतं केस धुतल्यानंतर बोलतो ना, तर आपले केस धुतल्यानंतर हलकं वाटतं आपल्याला. तर या गोष्टी आपण करतो म्हणजे केस धुणं काय, आपल्या के आपल्या डोक्यावरचा जो जडपण असतो ते कमी होणं म्हणजे हलकं करणं. त्याचप्रकारे आपल्या घरातल्या बेडशीट असतात, पिलो कवर असतात किंवा जाळं जळमट असतं, आपण ते काढतो. आपल्या घरातील घाण जी साचलेली ती काढणं एक प्रकारे ठीक आहे, क्लीन करणं. तर ह्या गोष्टी आपण करतो म्हणजे आपलं घर पण आपण स्वच्छ करत असतो. तसेच लादी फरशी पण पुसतो म्हणजे काय, तर तीच गोष्ट आली तिथे क्लीन करणं. पण तुम्हाला एक सांगू का, गुरुवार हा गुरूंचा वार असतो. गुरुवार हा गुरूंचा वार असतो. गुरुबळ आपलं स्ट्रॉंग असतं, जे आपण गुरूंची सेवा करत असतो. आता तुमचे गुरु स्वामी समर्थ महाराज असू द्यात किंवा दुसरे गुरु असू द्यात, त्याविषयी मी बोलणार नाही. पण आपले महाराज जरी आपले गुरु आहेत किंवा दुसरे जरी गुरु आहेत, आपण कुठल्याही गुरूंची सेवा करत असतो तर आपलं गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग बनत असतं. पण गुरुवारी जर आपण हे काम केलं तर आपल्या घरातील जे आपलं गुरुबळ असतं ते कमी प्रमाणात होतं, त्याच्यात जो गुरुबळ असतं ना ते कमी होत जातं. या प्रकारे आपल्या घरामधून बाहेर जातं. तर आपण हे काम केले गुरुवारच्या दिवशी तर आपल्या घरातील जी साचलेल्या गोष्टी असतात, जड वस्तू किंवा आपले भांडे कोंडे किचन साफ करायला घेतात महिला, बरोबर, तर ते किचनही साफ करू नका असं मी सांगेल. गुरुवारच्या दिवशी हे आपल्या नि आपल्याला नियम बनवून घ्यायचा आहे आपल्या आयुष्यातील की आपण गुरुवारच्या दिवशी ही कामं करायची नाही आहेत, कारण गुरुबळ जे असतं आपलं ते खूप कमी होत असतं.
गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल तर एक वेळेस बोललं जातं ना, देव कोपला तर गुरु अडवतात, पण गुरु कोपले तर देव अडवत नाहीत. त्या प्र त्या प्रकारे सांगेल. गुरुबळ जे असतं ना ते खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी आणि ते कमी व्हायला नको म्हणून या गोष्टी आपण करायच्या नसतात. गुरुबळ जर आपलं कमी झालं तर आपल्या घरातील बघा वाद तयार होतात, आर्थिक परिस्थिती जी असते ती बेताची होऊन जाते, कालांतराने या गोष्टी घडत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेन की गुरुवारी या गोष्टी करायच्या नाही आहेत. गुरुबळ जर कमी झालं ना आपल्या आयुष्यामध्ये तर खूप मोठी खूप काही गोष्टी बदल घडत असतात. आज आपली आज परिस्थिती व्यवस्थित आहे, स्टेबल आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या जवळ अवेलेबल आहेत. पण आपण जर या गोष्टी केल्या ना तर त्या म्हणजे आपल्याला अडथळे जे असतात त्याला तोंड द्यावे लागेल. आपल्या संसारामध्ये काय अडचणी येतील, मुलाबाळांविषयी असू दे, बऱ्याच गोष्टींमध्ये अडचणी येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल या गोष्टी कधीही चुकून करू नका. तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही दुसरा वार वार निवडा, दुसऱ्या वारी तुम्ही केस धुवू शकता. पण शक्यतो शुक्रवार आणि रविवार, बुधवार या दिवशी महिलांनी केस धुणे अत्यंत शुभ मानले जाते, पण गुरुवारी करू नका असं सांगेन. अजून एक तुम्हाला सांगेन की मासिक धर्म आला ताई आता ठीक आहे, तुम्हाला सुतक आलं सुतक आलं तर तुम्ही लादी वगैरे पुसू शकता किंवा दहावं तेरावं असतं त्यामुळे या गोष्टी करू शकता. पण तुम्हाला सांगेन की तुम्हाला जर चौथा दिवस आला असेल तर मग काय करू, तर तुम्हाला केस धुवावेच लागेल. आणि असं काही अर्जंट आलं तर तुम्हाला सांगेन की गुरुवारच्या दिवशी तुम्ही काय करा, थोडी हळद घ्या, म्हणजे हळद ही पिवळा कलर असतो आणि हळदीचा आणि गुरूंचा पिवळा कलर हा अतिशय प्रिय असतो. हळद घ्या, हळद एकदम चिमूटभर घ्यायची आहे, ती आपल्या माथ्यावर हळद टाकायची. आणि तुम्ही गुरुवारी जर तुम्हाला आलाच प्रसंग केस धुवायचा तर चौथ्या दिवशी म्हणजे चौथा दिवस मासिक धर्म आला तर महिलांचा तर थोडी हळद टाका, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी चिमूटभर टाका आणि मग तुम्ही ते डोक्यावरून पाणी घेऊ शकता किंवा डोक्यावर थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकता. सहसा नाही घेतलं तरी चालेल, पण तुम्ही असं आपण पूजा पाचव्या दिवशी करत असतो तर शुक्रवारी केस धुतले तरी चालेल. पण तुम्हाला केस धुवायचेच आहेत आणि काही अर्जंट काम आलंच तर या पद्धतीने करू शकता. गुरुवारच्या दिवशी मग तुम्ही थोडी हळद माथ्यावर टाका किंवा पाण्यात टाका, मग केसावरून पाणी घ्या, आंघोळीच्या पाण्यातही थोडी हळद टाका, या प्रकारे तुम्ही करू शकता. आणि घरी तुम्हाला समजा सुतक आलं किंवा काही गोष्टी आल्या तुम्हाला अर्जंटमध्ये घरी गुरुवारी घर पुसायच लागले तर त्या दिवशी हळद चिमूटभर पाण्यात टाका, म्हणजे जे आपण पुसायला पाणी घेणार आहोत त्या पाण्यामध्ये हळद चिमूटभर टाका आणि नंतर तुम्ही घर पुसा. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि या गोष्टी आपण पाळल्यानं खूप फरक पडतो आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेन गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग जर असलं आपलं आणि जर आपण ह्या चुका जर आपल्या घरात करत आहोत की साफसफाई विषय असू द्या, जाळजळमाट काढायचा आहे, गुरुवारी कुठल्याच या गोष्टी करायच्या नाही आहेत. तर नंतर बेडशीट पिलो कवर झाली या गोष्टी करायच्या नाही आहेत. गुरुवारच्या दिवशी कुठल्याच गोष्टी करायच्या नाही आहेत, म्हणजे साफसफाई म्हणा, केस धुणे म्हणा, लादी फरशी पुसणे म्हणा, तर या गोष्टी करू करायच्या नाही आहेत. हां, उं उंबरठा वगैरे आपण पूजू शकतो. गुरुवारी हा गुरूंचा वार असतो हे लक्षात ठेवा कायम. आणि आपलं गुरुबळ हे कमी जर झालं म्हणजे आपल्या प्रगती व्हायला कमी होते. काही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. मुलांविषयी खूप प्रश्न येत असतात, लग्नाविषयी, नोकरीविषयी, मुलांविषयीच्या मुलांचं वळण वेगळं असतं, ते ब ते बिघडत असतं, म्हणजे वाईट मार्गाला लागतात. या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागते. म्हणून आपला गुरुबळ हे स्ट्रॉंग असायला पाहिजे. म्हणून तुम्ही या गोष्टी करू नका गुरुवारच्या दिवशी, एवढं सांगेन. तर ही छोटीशी माहिती जी तुम्हाला सांगायची होती आणि खूप महत्त्वाची अशी माहिती होती. सांगितलेली माहिती मला वाटेल निश्चितपणे तुम्हाला आवडेल असं वाटेल. तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. चला तर मग इथंच थांबते. नंतर अजून पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.